माऊली रामकृष्ण हरी. वारीच्या वाटेवर वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी आणि ज्ञानेश्वर महाराज असतील, तुकाराम महाराज असतील यांच्या पालखीचं स्वागत करण्यासाठी अनेक हात समोर येत असतात. एक हात असा आहे की तो लाखो वारकऱ्यांना भावला आणि त्यांना प्रभावित केलं आणि अवघ्या महाराष्ट्राने त्या माऊलीचं कौतुक केलं. हीच ती माऊली जी माऊली आणि तुकोबाराय यांच्या या पालखी सोहळ्यामध्ये राबत असते आणि रांगोळीची सेवा करत असते. गेल्या वर्षी या माऊलीनी स्वखर्चाने तुकोबारायांच्या पालखीच्या मार्गावर रांगोळी काढल्या आणि पंढरपूर पर्यंत गेली. खरं कौतुक म्हणजे पुणे शहरामध्ये झालं. पुण्यामध्ये संचेती चौकामध्ये या माऊलीने जी रांगोळी काढली तिचं कौतुक अवघ्या महाराष्ट्रानं केलं आणि याच Pooja Kale या माऊलीचं कौतुक महाराष्ट्रभर झालं. याच माऊलीकडे मी आलेलो आहे. त्यांचं नाव आहे पूजा आणि ती सध्या रांगोळी काढण्यामध्ये मग्न आहे. तिच्याशी मला हितगुज करायचा आहे, संवाद साधायचा आहे. नेमका काय वारीचा अनुभव आहे आणि कुठली आहे. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय सांगाल, तुमचे प्रचंड व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत आणि तुम्ही सेवा कधीपासून देता आणि एवढ्या सुंदर रांगोळी तुम्ही कुठे शिकल्या, कुठून कुठून आल्या तुम्ही? इतक्या सगळ्या प्रश्नाचं कुतूहल महाराष्ट्राला पडलेलं आहे.
माझं नाव हर्षाली खरं तर आणि अ, उर्फ पूजा अमोल काळे. मला पूजा म्हणूनच ओळखतात. मी राहणार धोलवड, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणावरून मी आलेली आहे. अतिशय सामान्य शेतकरी कुट- कुटुंबाची मी सून आहे. सामान्य फॅमिलीतून आलेली आहे.
बरं, काय गेल्या वर्षीच्या वारीचा प्रसंग काय होता? कारण गेल्या वर्षीचे व्हिडिओ फार तुमचे व्हायरल झाले होते, त्यानंतर या वर्षी झाले. हे रंग तुम्ही कुठून आणता, किती रंग असतात आणि कुठपर्यंत?
अ, माझ्याबरोबर साधारण साडेचार टन रांगोळी असते
साडेचार टन.
आणि मी प्रत्येक शंभर शंभर दीडशे दीडशे मीटरवर मी नॉनस्टॉप पंधरा ते वीस फुटाच्या अशा मोठमोठ्या रांगोळ्या काढत देहूपासून पंढरपूर पर्यंत नॉनस्टॉप रांगोळ्या काढत जाते.
हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी नामा.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, लेट्सअप संगे सजली आषाढी वारी. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत Abhangwari.
महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त लेट्सअप वर.
आणि मागच्या वर्षी मला बॉर्डरलेस पॅन्थर्स या ग्रुपनी एक लाख तेहतीस हजारची मदत केली होती, तर आणि कोणी थोडीफार वर्गणी पण दिली होती, तर त्याच्यातून मी मागच्या वर्षीची वारी पूर्णत्वास नेली होती.
बरं, मग काही स्वखर्चाने पण तुम्ही रांगोळी घेतल्या होत्या का याच्यात?
हो, स्वखर्चानी ह्या वर्षी माझा आहे. या वर्षी मला रांगोळी संस्थांनी दिली आहे साडेचार टन आणि जो बाकीचा खर्च आहे गाडी लेबर वगैरे तो मी पर्सनली मॅनेज करते.
ही कितवी वारी तुमची?
ही माझी दुसरी वारी आहे.
बरं, गेल्या वर्षी वारी का करावीशी वाटली बरं? असं का आलं मनात की आपण वारीला पालखीच्या पुढे, तुकोबारायांच्या पुढे, माऊलींच्या पुढे रांगोळी काढल्या पाहिजेत?
खरं तर माझे आजोबा लहानपणी मला दोन तीन वेळा वारीला घेऊन गेलेले, पण आजोबांनंतर कोणी घरातलं गेलं नव्हतं. तर मी ज्यावेळेस टीव्हीवर वगैरे बघायचे ना की किती छान छान लोक चालतात वगैरे, तर मला जायचं होतं वारीमध्ये एकदा. आणि त्याच्यामध्ये काय झालं की मला चालून एक संधी आली की अ, अशा अशा ठिकाणी एका स्पेशल संस्थेसाठी फक्त काम करायचं होतं आणि रांगोळ्या काढायच्या होत्या वारीमध्ये. तर मी त्यांना हो म्हणून सांगितलं, पण काही कारणात असता त्यांनी अ, सात आठ दिवस राहिले असतानाच डायरेक्ट नकार दिला. आणि त्यांच्या भरोश्यावर ऑलरेडी पब्लिसिटी झाली होती जुन्नर तालुक्यात की धोलवडमधली अशी अशी मुलगी अ, रांगोळ्या काढणारे वारीमध्ये, समाज प्रबोधन करणारे. मग त्यामुळे त्या स्टेपला मला माघार घेणं हे माझ्या बुद्धीला पटलं नाही. आणि मग मी लोकांकडून वर्गणी गोळा करायला सुरुवात केली की मला वारीला जायचंय, मला असं असं काम करायचंय. म्हणजे ते खरं तर अनावधानाने झालं आणि जे झालं ते चांगलं झालं.
बर, किती लोकांनी किती किती वर्गणी दिली बरं?
आता जसे सामान्य लोक असतं, कोणी शंभर पासून वर्गणी माझ्याकडे जमा झालेली, पण सर्वात जास्त वर्गणी मला बॉर्डरलेस पॅन्थर्स या ग्रुपने दिली एक लाख तेहतीस हजार रुपये. त्याच्यामध्ये रांगोळी, गाडी आणि टोटल दोन तीन लेबर हाताखाली होते, तर त्यांचं सगळं मॅनेज झालं. आणि माझं म्हणाल तर मी एक रुपयाचंही शुल्क घेत नाही, निस्वार्थपणे सेवा करते.
मग यावर्षी काय संस्थांनी तुम्हाला काही परमिशन शिवाय काही अ, रांगोळीचा अ, याचे काही खर्च दिला आहे किंवा काय काय सुविधा दिलेल्या आहेत?
अ, संस्थांचे खरं तर मी खूप आभारी आहे, कारण त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला यावर्षी अ, पूर्ण पंच्याऐंशी हजार सहाशे रुपयाची रांगोळी, साधारण साडेचार टन रांगोळी मला संस्थांनी दिली.
यावर्षी किती टन अ, रांगोळी लागणार आहे?
तेवढी लागतेच, कमी पडली तर मग परत मागवायला पण लागते, कारण डिपेंड असतं की आपण किती काम करतोय त्याच्यावर. त्याच्यामुळे साडेचार टन रांगोळी सुद्धा कधी कधी कमी पडते.
हे रांगोळीचे क्लासेस कुठे शिकली किंवा तू रांगोळी कुठे शिकलीस ताई?
खरं सांगायचं तर कुठंच नाही शिकलेले, कुठल्याही प्रकारचं प्रशिक्षण मी घेतलेलं नाहीये. आणि म्हणजे जसं मला सुचत गेलं तसं मी केले. आणि याच्यामध्ये खरं तर माझे वडील आणि माझे काका की जे प्रोफेशनली पेंटर वगैरे होते पहिले, माझे वडील आता या जगामध्ये नाहीयेत, तर त्यांचं लहानपणापासून या कलरशी वगैरे माझे संबंध आलेले आहेत. रांगोळी क्षेत्राशी कोणी रिलेटेड नव्हतं आमच्या घरात, पण मी ते आपोआप वळाले गेले की अतिशय छोट्या रांगोळीपासून ही सुरुवात झाली आणि त्याचं आज खूप मोठं भव्य असं रूप झालंय.
पहिली घरापुढे रांगोळी तुम्ही काढत होता, मग सगळ्यात मोठी रांगोळी पहिली सुरुवात कुठ- सुरुवात कुठून केली होती?
सुरुवात म्हणजे पहिली रांगोळी मी काढली होती आंबेडकर जयंतीला. अ, आमच्या गावामध्ये आम्ही म्हणजे राहतो बौद्ध वस्तीमध्ये, तर तिथं मी पहिल्यांदा रांगोळी काढली होती. तर त्या रांगोळीमुळे मला अजून एक रांगोळीची ऑर्डर मिळाली. त्या रांगोळीमुळे अजून एक मिळाली, म्हणजे एका महिन्यात तीन ऑर्डर मिळाले, ज्या शंभर रुपये दोनशे रुपये असं मी घेत होते. आणि त्याच्यानंतर मग मी मला एका मिरवणुकीची ऑर्डर मिळाली. मग ते मिरवणुकीच्या ऑर्डर त्यावेळेस मी सगळ्यात पहिली मोठी रनिंग रांगोळी काढलेली की जी अवघी दोन तीन मिनिटांमध्ये होत होती. आणि आत्ताचा माझा स्पीड असा आहे की मी एका मिनिटामध्ये चौदा फूट रांगोळी काढते.
एका मिनिटात चौदा फूट?
हो, आणि त्या गोष्टीचं वर्ल्ड रेकॉर्ड सुद्धा झालंय.
बर, वर्ल्ड रेकॉर्ड कुठे कुठे नोंद झाली त्याची?
वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ इंडिया यांच्या अ, संस्थेमध्ये त्याची नोंद झाली आहे.
बर.
त्याचबरोबर दुसरा एक वर्ल्ड रेकॉर्ड झाले, तीनशे चाळीस रांगोळ्या एका दिवसामध्ये काढायचं, कारण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा तीनशे चाळीसावा पायी सोहळा आहे. त्यामुळे मी त्या तीनशे चाळीस रांगोळ्या त्यांना अ, हे केल्या होत्या, समर्पित केल्या होत्या. तर त्या प्रत्येक रांगोळी साधारण पाच ते दहा फूट एवढी मोठी होती, तर त्याची सुद्धा त्यांनी दखल घेतली.
ताई, तुझं लग्न झालेलं आहे हे आम्हाला कळालंय, मुलं पण आहेत दोन, ते मुलं कुठे ठेवलेत तू?
अ, मला दोन मुली एक मुलगा, मला तीन अपत्य आहेत. माझ्या लग्नाला तेरा वर्ष झाली आहेत आणि माझे मिस्टर माझ्या सोबत असतात. मुलं माझी माझ्या सासूबाईंकडे असतात. खरं तर त्यांचं मी खूप अ, आभारी आहे माझ्या सासूबाईंची, कारण आज आपण बघतोय जगामध्ये काय चाललंय, हुंडाबळीचे प्रकार आपण बघतोय की मुली आत्महत्या करतात, सासरचे सपोर्ट करत नाही. पण माझी फॅमिली अतिशय सामान्य आहे, आम्ही सामान्य घरातले आहोत, शेतकरी कुटुंब आहे. आणि त्याच्यात सुद्धा अशा क्षेत्राशी की मी दिवस दिवस कधी कधी दोन दोन तीन तीन दिवस बाहेर असते घराच्या. माझे मिस्टर माझ्या बरोबर असतात आणि माझ्या सासूबाई घरी माझा संसार सुद्धा आणि माझी मुलं बाळ पण सांभाळतात. म्हणजे हे खरं तर एक समाजाला आरसा सुद्धा आहे की सासर असं सुद्धा असू शकतं.
की मुले पुढे काही करू शकतात.
हो हो, मुली पण काहीतरी करू आणि मुळात सुना पण करू शकतात. जर सासरच्यांनी, मुलींना तर सगळेच सपोर्ट करतात, पण सुनांना सपोर्ट करणारे खूप कमी आहेत असं माझं म्हणजे स्पष्ट अ, आहे म्हणणं की सु- सुनांना जा- जास्त करून लोक प्राधान्य नाही देत. पण म-
ताई, तुला वारीने काय दिलं?
समाधान दिलं आणि आनंद दिला, खूप लोकांचं प्रेम दिलं, आशीर्वाद दिले. त्याच्यामुळं मला अजून काय करता येईल यांच्यासाठी, अजून मी काय देणं लागते यांचं, तर हा विचार मी करायला लागले.
वारीच्या सेवेनंतर आयुष्यात काय बदल झाला?
आयुष्यात बदल असं झाला की पहिले जी मुलगी लो- लोकांच्या बांधावर कामाला जायची, अं, कांदा लावणे, गहू काढणे, परत सोयाबीन खुरपणे, कर शेतीची सगळी कामं मी करायची, लोकांच्या बांधावर तीनशे रुपये रोजानी जायचे. आणि आज अशी परिस्थिती झाली की आज माझ्याकडे पण बायका खास रांगोळीसाठी कामाला येतात, फुलं कटिंग करणे वगैरे, कारण मला दिवसाला कधी कधी दोन दोन तीन तीन ऑर्डर असतात. तर लग्न सीझनला माझ्याकडे माझ्याच बरोबर काम करणारे महिला येतात आणि त्या मला सांगतात की अ, पूजा तुला बघून आम्हाला खूप आनंद वाटतो. आणि त्यांचं ते समाधान आणि त्यांनी केलेलं आपलं अ, कौतुक वगैरे बघून मला म्हणजे छान वाटतं.
वारीबद्दलच्या भावना, शेवटचा प्रश्न.
वारी म्हणजे खरं तर स्वर्ग आहे. सगळ्या प्रकारची लोक आपल्याला इथं बघायला मिळतात. सगळ्या समाजाची, सगळ्या धर्माची, सगळं समभाव आहे इथं.
अवघा महाराष्ट्र पाहायला भेटतो.
हो, अ- अवघा महाराष्ट्र म्हणजे याच्यामध्ये कोणी लहान नाही, कोणी मोठं नाही. आपल्यापेक्षा वयस्कर माणसं सुद्धा आपली पाया पडतात. लहान मोठं असं काहीच नाही, सगळे समान आहे. हा वारीतला माझा अनुभव आहे. कोणी आपल्याला जेवायला नाही म्हणत नाही, कोणी आपल्याला पाणी घ्यायला नाही म्हणत नाही. म्हणजे इतकं छान वारीतली लोक आहेत आणि त्याच्यामुळे म्हणजे आपली महाराष्ट्राची खास ओळख आहे. आपला हा भागवत संप्रदाय झालं, आपली वारी झालं. आणि वारी म्हणाल तर खरंच स्वर्ग सुख आहे. ज्याला समजलं त्याला समजलं.
नक्की खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि तुम्ही खूप चांगलं काम करता. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर हे आहेत बांधावर राबणारे दीडशे रुपये रोजाने हात. पूजाताई बांधावर जाऊन शेतात काम करत होती, मात्र उपजत कला आपल्या वडिलांकडून तिच्याकडे आली होती आणि आंबेडकर जयंतीला तिने रांगोळ काढली आणि आज ती एका मिनिटात पंधरा फुटाची रांगोळ काढते. ज्ञानोबाराय असतील, तुकोबाराय असतील यांच्या पालखी सोहळ्यामध्ये त्या माऊलीचं या माऊलीच्या रांगोळी एक मुख्य आकर्षण असतं. हे शेतात राबणारे हात आणि यामध्ये असलेली कला या वारीच्या निमित्ताने या वारीच्या वाटेवर फुलली, बहरली आणि महाराष्ट्राने या माऊलीला डोक्यावर घेतलंय. वारीच्या वाटेवरील इतर घडामोडी पाहण्यासाठी आपण LetsUpp मराठीशी जोडले जा. रामकृष्ण हरी.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.